नमस्कार मंडळी, मराठी लाडू या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण व्हेज दम बिर्याणी बनवत आहोत. त्यासाठी हे बघा, आज मी अचानक माझ्या घरी पाहुणे आले होते, त्यामुळं मी म्हटलं आता काहीतरी नवीन बनवूया. त्यामुळं मी हा बेत आज बनवणार आहे बिर्याणीचा. त्यासाठी मी अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याचं जोपर्यंत त्याची जी पावडर निघून जात नाही तोपर्यंत आपल्याला दोन ते तीन पाण्याने त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि पाणी टाकून त्याला व्यवस्थित बाजूला ठेवून द्यायचं. आणि हे बघा, आता आपल्याला ह्या बिर्याणीसाठी भरपूर अशा भाज्या लागणार आहे, त्यामुळं मी ह्या भाज्या घेतलेल्या आहे. तर आता मी काय घेतलं केलं, गाजर घेतलं आणि त्याला व्यवस्थित मोठे मोठे पीसमध्ये त्याला कट करून घेते या पद्धतीने. तुम्ही डोळे बंद करून जरी ही बिर्याणी बनवली ना तर तुमची बिर्याणी शंभर टक्के सांगते की परफेक्ट अशी बनणार आहे आणि एकदम स्वादिष्ट चटपटीत अशी बनणार आहे. तर हे बघा, गाजर मी साईडला मोठे मोठे पीस करून ठेवलेले आहे आणि त्याच पद्धतीने आता मोठे मोठे पीसेसमध्ये मी काय करते, फ्लावरही कट करून ठेवते. हे बघा, अशा पद्धतीने मोठे मोठे पीस ठेवायचे आपल्याला. हे बघा, आपली फ्लावर्स लगभग कट करून झालेली आहे. आणि आता आपण काय घेतलं, बीन्स घेतलेली आहे. बीन्स पण आपल्याला त्याच पद्धतीने मोठे मोठे पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि आता मी काय केलं, एक बटाटा घेतला आहे. आपल्याला अर्धाच बटाटा वापरायचा आहे. आता आपण अर्धा किलोचा अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे, तर आपल्याला काय करायचं, हे अर्धाच किलो प्रमाणामध्ये सगळ्या भाज्या झाल्या पाहिजे, त्यामुळं आपल्याला ह्या भा भाज्या ज्या आहेत जास्त प्रमाणात वापरायच्या आहे. आता अर्धा किलो भरेल एवढ्या आपल्याला भाज्या स पूर्ण कट करून घ्यायच्या आहे. आता ह्या हे बघा, बटाटाही मी काय केलं, कट करून व्यवस्थित मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये त्याला कट करून बाजूला ठेवले. आता आपण लसूण सोलून घेतोय. लसूण आपल्याला जास्त प्रमाणात पाहिजे, त्यामुळं मी हा लसूणही व्यवस्थित सोलून ठेवला आहे आणि हे आलंही व्यवस्थित कट करून घेते. आलाचा एक तुकडा घेतलेला आहे मी, हे बघा या पद्धतीने, आणि त्यालाही व्यवस्थित कट करून घेतलं. आता ज्या भा भाज्या आहे, आता आपल्याला काय करायचं, त्याला पाण्यात टाकून ठेवायचं, जेणेकरून त्या स्वच्छ धुवून धुवूनही काढायच्यात आपल्याला. हे बघा या पद्धतीने. आणि थोडासा एक कप मी काय केलं, वाटाणा घेतलेला आहे. म्हणजे आता फ्रेश वाटाणा भेटतोय तर तो मी फ्रेश घेतलेला आहे, तर तोही आपल्याला पाण्यात टाकून ठेवायचा आहे साईडला. आता आपण काय केलं, चार पाच कांदे घेतले छोटी छोटी. तुमच्याकडे जर मोठी कांदे असेल तर दोन मोठ्या आकाराचे कांदे घ्या आणि त्याला व्यवस्थित स्लाइसमध्ये आपल्याला कट करून घ्यायचे आहे. बघा, माझ्याकडे मोठी नव्हती त्यामुळे मी छोटी वापरते. तर मी पाच कांदे घेतलेली आहे आणि त्याला व्यवस्थित स्लाइसेसमध्ये अशा पद्धतीने कट करून घेते. या बघा, तुम्हाला अशाच पद्धतीने आपल्याला त्याच्या स्लाइसेस करून घ्यायच्या आहेत. पूर्ण कांदे आता आपले स लगभग कट झालेली आहे आणि आपली बिर्याणी ही व्यवस्थित अशी स्वादिष्ट बनणार आहे. तुम्ही समोर बघणारच आहात. नक्की तुम्ही ह्या रेसिपी नक्की ट्राय करून बघा, झटपट बनणारी आहे आणि खायलाही खूप सुंदर लागते. आणि आपल्याला काय करायचं, एक पेस्ट तयार करून घ्यायची. त्यामध्ये मी काय केलं, पुदिना घेतला आहे आणि कोथिंबीर आणि दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्याला आपल्याला काय करायचं, हे आल्याचं आल्याचे तुकडे टाकले आणि लसूण टाकलेलं आहे. आता आपल्याला एक चांगली याची व्यवस्थित बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर ह्याच्यामध्ये मी पहिलं थोडंसं सुकं फिरवलं, आता नंतर काय करणार, थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला त्याच्यामध्ये आणि त्याला परत एकदा फिरवून घ्यायचं या पद्धतीने. बघू शकता तुम्ही, एकदम फाईन पेस्ट करायची आपल्याला त्याची. हे बघा, अशा पद्धतीने त्याची पेस्ट झाली पाहिजे बारीक अशी. आणि आता आपला तांदूळही व्यवस्थित भिजला गेलेला आहे, तर तो मी काय केलं आहे एका चाळणीमध्ये ओतून त्याचं पाणी साईडला काढून ठेवलेलं आहे. आता आपल्याला दुसरा मोठा बाऊल घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला काय करायचं, थोडेसे खडे मसाले टाकायचे. हे तमालपत्र टाकले मी दोन तीन, दोन तीन दालचिनी, दोन तीन हे टाकलं वेलची, दोन तीन लवंगा टाकल्यात आणि हे काळी मिरी टाकली आणि एक चक्री फूल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि आपल्याला काय करायचं, त्याच्यात मीठ टाकून व्यवस्थित त्याला एक उकळी येऊन द्यायची. हे बघा, या पद्धतीने झाकण ठेवायचं आपल्याला आणि त्याला उकळी येऊस्तर उकळी आली की आपल्याला त्याच्यामध्ये तांदूळ टाकायचं आहे. आता आपण जो कट केलेले कांदे होते ना स्लायसेसमध्ये, ते काय करायचे आपल्याला व्यवस्थित असे ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता उकळी आलेली आहे आपली इकडे पाण्याला, तर आपल्याला काय करायचं, जो तांदूळ आपण चाळणीत काढून ठेवला होता ना, तो तांदूळ आपल्याला ह्या पाण्यामध्ये टाकून द्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने, आणि त्याला व्यवस्थित हाय फ्लेमवरच आपल्याला त्याला व्यवस्थित बॉईल करून घ्यायचं आहे तांदूळाला. तर हे बघा इकडं आपला तांदूळ असा हे सॉरी आपला कांदा जो आहे व्यवस्थित फ्राय झालेला आहे आणि आपल्याला याला व्यवस्थित पांगून ठेवायचं आहे एका प्लेटमध्ये, जेणेकरून तो काय झाला पाहिजे, कुरकुरा झाला पाहिजे अशा पद्धतीने. आता हे बघा आपला तांदूळही आपला इकडे बॉईल झालेला आहे, तो एका व्यवस्थित मोठ्या चाळणीमध्ये काढून त्याला काय करायचं, व्यवस्थित पांगवून ठेवायचं, जेणेकरून तो काय कराय झाला पाहिजे, सुकला पाहिजे व्यवस्थित, सुटसुटीत आपली बिर्याणी होईल. मग अशी या अशा पद्धतीने ठेवलं तुम्ही मोठ्या चाळणीमध्ये, त्याचं पाणी पूर्णपणे निघलं गेलं पाहिजे. आणि बोटाने दाबून बघायचा की तांदूळ तुटल्या गेला हा की म्हणजे आपला राईस आपल्याला सत्तर ते ऐंशी प टक्क्यापर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा हा. हे बघा या पद्धतीने आपला तांदूळ बॉईल झालेला आहे. तुम्हाला जर टायमर म्हणून टायमरनी जर बघायचं असेल तर तुम्हाला हा तांदूळ जो आहे सहा ते सात मिनटं बॉईल करून घ्यायचा आहे. फक्त घडीत टायमर बघून तुम्ही हे करू शकता. सहा ते सात मिनटांनी आपल्याला गॅस बंद करून आपल्याला काय करायचं, तांदूळ चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे. आता मी काय केलं ना, थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना काय केलं कट करून बाजूला ठेवलं आणि ज्या भाज्या आपण पाण्यात टाकल्या होत्या ना त्याही भाज्या आपण आता ताटामध्ये काढून घेतल्या आहे. आता एक कप मी काय घेतलं, इकडं दही घेतलं आणि त्याला व्यवस्थित छानपैकी असं फेटून घेतलेलं आहे. आता हळदी घेतली अर्धा टेबलस्पून, आता एक टेबलस्पून मी काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चम्मचभर मी काय घेतलं ग बिर्याणी मसाला आणि अर्धा चम्मच गरम मसाला घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये जो आपण कांदा फ्राय केलेला आहे ना तो कांदा टाकायचा थोडासा.
आणि त्याला व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं. आणि त्यातच आपल्याला थोडासा पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि तुम्ही चमच्याच्या साहाय्यानेही याला मिक्स करू शकता, पण हाताने खूप छान मिक्स होतं. आणि आता काय करायचं, ज्या भाज्या आहे ना आपल्या, त्या सर्व भाज्या आपल्याला त्याच्यामध्ये टाकायच्या आहे या पद्धतीने आणि त्याला व्यवस्थित कोट करून घ्यायचं. हाताने काय होतं, भाज्याला व्यवस्थित मसाला लागला जातोय, चमच्याने वेळही जास्त जातोय. हात स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर आपल्याला हा अशा पद्धतीने याला भाज्यांना कोट करून घ्यायचं आहे. आता काय केलं ना आपण मीठ टाकलं याच्यामध्ये, मीठ आता मीठ टाकलं की परत एकदा त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे हातानेच. हे बघा या पद्धतीने तुम्ही स्पूनच्या साहाय्याने दोन स्पून घेऊन मतलब चम्मचच्या साहाय्याने तुम्ही त्याला हलवू शकता व्यवस्थित. हे बघा आपल्या भाज्या व्यवस्थित कोट झालेल्या आहे. आता आपण कलर करण्यासाठी काय केलं ना, थोडंसं दूध घेतलं अर्धा कप आणि त्यामध्ये आपण केसर टाकले, केसरच्या काड्या टाकल्यात आणि ते दूध साईडला ठेवलं. आपण कु कसलाही फूड कलर वापरणार नाही आहे, आपण यानेच रंग आणि केसरनीच रंग येणार आपल्या बिर्याणीला व्यवस्थित असा. आता ज्या भाज्या आहेत ना ते आपण तेल उरलं होतं ना आपलं, जे कांदा फ्राय केला होता त्या तेलामध्ये आपल्याला काय करायचं, ज्या कोट केलेल्या भाज्या आहेत ना त्या भाज्या आपल्याला व्यवस्थित त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. हे बघा या पद्धतीने. आणि आपण जो मिरची आलं लसूण पेस्ट करून ते ठेवली होती ना ती आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायची आहे आता आणि त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं या पद्धतीने. आणि आता आपल्याला इकडं हे करायचं आहे, पनीर आहे ना, पनीर ही आपल्याला मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने. हे बघा मी मोठी मोठी पीस ठेवलेली आहे, जास्त छोटी पीसेस नाही ठेवायची बिर्याणीमध्ये. हे बघा, आणि त्याला व्यवस्थित थोडंसं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि नंतर आपल्याला ते परत कढाईमध्ये टाकून फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा या पद्धतीने आता आपल्या भाज्या लगभग फ्राय झालेल्या आहे आणि आपला राईसही व्यवस्थित सुकला गेलेला आहे. हे बघा या पद्धतीने आपल्या भाज्या ज्या रेडी झालेल्या आहे, स्वादानुसार त्याच्यात मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि गॅस बंद करायचा. आता इकडं काय केलं ना, मी कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये थोडंसं एक ते दोन चम्मच आपण तेल टाकणार आहोत खाली आणि मग थोडासा सुका राईस टाकायचा. तो आपण जो बॉईल केलेला राईस आहे ना तो व्यवस्थित पसरवून घ्यायचा कुकरमध्ये. नंतर एक हे करायचं, दोन ते तीन चम्मच आपल्याला काय करायचं, जे आपण दूध केसरचं दूध ठेवलं होतं ना ते केसरचं दूध टाकायचं. नंतर वरून सुका कांदा टाकायचा, जो आपण फ्राय केलेला कांदा आहे ना कुरकुरा, तो टाकायचा आहे. नंतर आपल्याला पुदिना आणि कोथिंबीर मिक्स करून टाकायची थोडीशी. नंतर आपल्याला बिर्याणी मसाला टाकायचा आहे थोडासा. हे बघा या पद्धतीने आता ज्या भाज्या आपण फ्राय करून ठेवलेल्या आहेत ते भाज्याचा थर द्यायचा आपल्याला वरून व्यवस्थित अशा पद्धतीने. हे बघा वाटतात ना किती लजीज अशा भाजी. हां, या पद्धतीने कराल ना तर खूप अशी टेस्टी चटपटी तुमची बिर्याणी बनणार आहे. तर नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
हे बघा, आपण परत आता काय केलं, भाजीवरती राईस टाकलेला आहे. सेम प्रोसेस रिपीट करायची आपल्याला इथे. आता आता कांदा टाकायचा आहे आपल्याला. हे बघा, आता आपण हे टाकलं आहे कोथिंबीर आणि पुदिना जो मिक्स करून ठेवला आहे ना, त्याचं लेयर्स टाकली थोडीशी. आणि आपल्याला परत आपल्याला काय करायचं ना, केसरचं दूध टाकायचं दोन ते तीन चम्मच या पद्धतीने. परत आपल्याला थोडासा बिर्याणी मसाला टाकायचा आहे. हे बघा, आणि परत काय करायचं, आपल्याला जी भाजी उरलेली होती ना आपली, ती भाजी आपल्याला पूर्ण टाकून द्यायची. आता अशा पद्धतीने आपल्याला दोन ते तीन थर बनवायचे कुकरमध्ये. हे बघा, आता भाजीचा थर देऊन झालेला आहे. आता परत आपल्याला काय करायचं ना, याच्यावर जो उरलेला राईस आहे तो आपल्याला पूर्ण याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने मी जो उरलेला पूर्ण राईस आहे तो पूर्ण आता ह्याच्यामध्ये टाकून दिलेला आहे आणि त्याचा व्यवस्थित असा त्याला व्यवस्थित पांगवून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, आणि परत आपल्याला काय करायचं, थोडासा पुदिना कोथिंबीरची हे टाकून टाकायचं आणि नंतर उरलेलं जे आपलं केसरचं दूध आहे ते पूर्ण टाकून द्यायचं आहे. हे बघा, आणि मी काय केलं ना, पीठ भिजवलं होतं. आता ते पिठाचं आपल्याला काय करायचं, थोडंसं लांब असं हे करायचं. हे बघा, असं हाताने त्याला काय करायचं, गोल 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 करून आपल्याला त्याचा एक लांब ओळी बनवून घ्यायची. हे बघा, ह्या अशा या पद्धतीने, जेणेकरून काय करायचं आपल्याला ते झाकण आहे त्यांनी या पिठाने आपल्याला बंद करून घ्यायचं आहे या पद्धतीने. हे बघा, असं गोल करायचं, नंतर आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचं, जेणेकरून आपल्या कुकरमध्ये कसलीही हवा गेली नाही पाहिजे आणि बाहेरही नाही आली पाहिजे. हे बघा, या पद्धतीने. आता काय करायचं आपल्याला, एक तुमच्याकडे एखादा जर तवा असेल ना खराब झालेला, तो तवा ठेवायचा आपल्याला गॅसवर, नंतर आपल्याला त्याच्यावर कुकर ठेवायचा. आणि आता काय करायचं ना, आपल्याला पंचवीस ते तीस मिनिट आपल्याला हे कुकर त्या तव्यावरती तसंच ठेवायचं, पण गॅस स्लो ठेवायचा. इथं गॅस हाय फ्लेमवर नाही ठेवायचा, स्लो फ्लेमवर ठेवायचा आहे. आता आपल्याला हे सोडून द्यायचं आहे पंधरा सॉरी पंचवीस ते तीस मिनटं, त्याला बघायचंच नाही. पंचवीस तीस मिनटानंतर आपल्याला काय करायचं आहे ना, न गॅस बंद करायचं आणि नंतर परत पंधरा ते वीस मिनटांनी आपल्याला त्याला खोलायचं, एकदम थोडंसं थंड झाल्यानंतर. हे बघा, या पद्धतीने आता आपल्याला खोलून घ्यायचं. तोपर्यंत मी रायता भरून ठेवला होता, एक कप दही घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये काकडी सोलून टाकली व्यवस्थित आणि त्याच्यावर चाट मसाला, मीठ वगैरे टाकून आपला रायता रेडी केलेला आहे. हे बघा, आता आपली बिर्याणी जी आहे थंड झालेली आहे दहा पंधरा मिनटं, तर आता मी त्याला ओपन केलं व्यवस्थित आणि तुम्हाला दाखवते मी. आपली बिर्याणी थोडीशीही लागलेली नाही आहे तळाला, व्यवस्थित अशी चटपटीत मसालेदार झालेली आहे. बघूनच तुम्ही सांगू शकता की बिर्याणी आपली किती सुंदर सुटसुटीत अशी झालेली आहे. बघा, तुम्हाला लास्टपर्यंत दाखवते, थोडीशी आपली बिर्याणी तळाला लागलेली नाही आहे.
तुम्हाला ताटात काढून दाखवते मी. हे बघा या पद्धतीने, बघितली ना किती सुंदर अशी बिर्याणी झाली आहे आपली. आणि आपली ही बिर्याणी रेडी आहे. कशी वाटली तुम तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा. Bye bye.